आपण आज आलेलो आहे रेणुका भोजनालयामध्ये. बरेच दिवसानंतर आपले आज व्हिडिओ होणार आहेत. तर रेणुका भोजनालयामध्ये जेवण तर असतंच, पण इडली खूप छान असते आणि आमचा योगा ग्रुप आज इडली खाण्यासाठी आलेला आहे. चला मी तुम्हालाही दाखवते रेणुका भोजनालयातील इडली. तर या बाजूला आहे गोपाळकृष्णाचं मंदिर, त्याच्या पाठीमागे विठ्ठल मंदिर आणि इथे समोर शिवराम लॉज आहे. ह्याचा व्हिडिओ आपण पूर्वी पाहिलेलाच आहे. आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. तर ह्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि गोपाळकृष्णाचं मंदिर ह्याच्याबरोबर मध्ये शिवराम लॉजच्या समोर रेणुका भोजनालय आहे. हे बघा रेणुका भोजनालय. इथे जेवण तर छान मिळतं, पण इडलीसाठी हे खूप प्रसिद्ध आहे. हे बघा रेणुका भोजनालय, इडली सांबार, उडीद वडा, मिसळपाव, पुरी भाजी, बटाटे वडा, मसाले डोसा आणि जेवण पण मिळेल. खूप छान आहे हे आणि इथे जेवण खूप चांगलं मिळतं, पण इथली इडली प्रसिद्ध आहे. तर आपण खास इडली खाण्यासाठी इथे आलेलो आहे. म्हणजे आमचा योगा ग्रुप आहे आणि नेहमीच आम्ही इडली खाण्यासाठी इथे येत असतो सकाळी. हा आमचा सगळा योगा ग्रुप आहे आणि सगळेजण इडली खाण्यासाठी आलेले आहेत. श्री विठ्ठलाचा फोटो आहे. रेणुका भोजनालय इडली गृह. छान आहे इडली गृह, मोठ्याच्या मोठं आहे.
दोन पीस येणार.
हे वॉश बेसिन आहे. इकडे पाकगृह आहे. बघा इडली कशी फिरतीये, इडलीचं पीठ चालू आहे, तिथं रुबवणं चाललेलं आहे. सकाळच्या वेळेला खूप गर्दी असते. हे बघा डिश तयार आहेत इडलीच्या आणि वडा, उडीद वडा पण इथला प्रसिद्ध आहे. कसा आहे वडा?
मस्त आहे ना?
गरम गरम सांबाराबरोबर छान लागतं.
हां, काय काय कसं आहे? छान आहे, आवडतंय. तुम्ही नेहमी इथे येता का?
पंढरपुरातील फेमस रेणुका भोजनालय नाश्त्यासाठी अगदी फेमस.
सांबार एकदम टेस्टी आहे, चटणी पण खूप सुंदर आहे.
छान आहे हो, खरंच छान आहे बरं का. केलाय त्यांना फोन आता.
हे या हॉटेलचे मॅनेजर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
आमच्या इथं पंढरपूरमध्ये रेणुका भोजनालय पंढरपूर येथे लोकांची लोकांना खूप अशी इडली चटणी खूप आवडते. पंढरपूरमध्ये बरेचसे लोक बाहेरून पण येतात. पांडुरंगाच्या कृपेने त्यांनासुद्धा आमच्या इथली इडली चटणी बरेच लोकांना आवडते आणि बरेच लोक म्हणतात इडली चटणी खूप सुंदर आहे, खूप आहे चांगली. प्रत्यक्ष बरेच प बरेच बरेच लोक येऊन सांगतात इडली चटणी खा खाऊन बघा तुम्ही. बरेच लोकांना त्यांनी बा पुढं व्हायरल करतात की इडली चटणी खावा. इडली चटणी पंच्याण्णवपासून एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरू आहे आणि आहे तीच क्वालिटी आम्ही मेंटेन ठेवलेली आहे.
आणि जेवण जेवण
<clears throat> जेवण आमचं सकाळी दहाला चालू होतं. राईसप्लेट आहे. राईसप्लेटमध्ये तीन चपाती, दोन भाजी, मठ्ठा, डाळ, कोशिंबीर, भात, पापड, लोणचं. साध्या पद्धतीचं जेवण आहे. जेवण पण अति सुंदर आहे. तुम्ही कधी जरी आला तर अवश्य भेट द्या.
संध्याकाळी
संध्याकाळी एकदा सकाळी दहाला चालू झाले जेवण की संध्याकाळी साडे अकरापर्यंत मिळतं तुम्हाला.
दिवसभर मिळेल आणि विठ्ठल मंदिराच्या जवळ आहे.
दिवसभर मिळतं. हो
धन्यवाद.
हो, thank you.
तर असा हा व्हिडिओ रेणुका भोजनालयाचा तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि रेणुका भोजनालयाला पंढरपुरात आल्यानंतर नक्कीच भेट द्या. धन्यवाद.